Mahapalikech Mahasangram या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Nagar Parishad Nagar Panchayat निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. महापालिका निवडणुकांसाठी अजून अवकाश आहे, पण आत्तापासून त्यासाठी राजकीय मोर्चे बांधणी सुरू झाली आहे आणि त्याचेच राजकीय कंगोरे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नाशिकमध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि स्थानिक मुद्द्यांवर यंदाची महापालिकेची निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. नाशिककरांचा नेमका कौल कोणाला असणार आहे? शहरातील अनेक महत्त्वाचे मुद्दे मार्गी लावण्यासाठी नाशिककरांच्या मनात नेमकं काय आहे जाणून घेतले आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर Nagar Panchayat असेल आणि त्यासोबत नगर परिषदेच्या निवडणुका देखील आता काही पुढच्या टप्प्यामध्ये होणार आहे. मात्र नाशिककरांना या संदर्भात काय वाटतं आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं हे नाशिककर नेमका कोणाला कौल देतील हे बोलण्यासाठी माझ्यासोबत नाशिकमधल्या विविध क्षेत्रातील काही सुज्ञ नाशिककर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. खरं तर आगामी काळामध्ये आता निवडणुका आहे, लोकसभेला नाशिककरांनी एक वेगळा कौल दिला, विधानसभेला वेगळा कौल दिला. आगामी स्थानिक स्वराज्याच्या निमित्ताने नाशिककर नेमके कोणासोबत असणार आहे, कारण येणारा कुंभमेळ्यासाठी कुंभमेळा देखील नाशिककरांसाठी महत्त्वाचा आहे.
नाशिककर जे आहेत ते निष्पक्ष राहून अजूनही मूलभूत त्यांचे प्रश्न तेच आहेत, रस्ता, वीज, लाईट, पाणी, याच्यासाठीच अजूनही नगरपालिकेत अजूनही लोक त्याच्यामध्ये येऊन तिथं आंदोलनं करतायत. अधिकारी त्यांना काही जबाब देत नाहीत, उत्तर देत नाहीत. प्रशासक आहे Nashik महानगरपालिकेत किती वर्ष झाले, त्याच्यामध्ये इलेक्शन होईना आणि इच्छुक उमेदवार इतके वाढले आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये तुम्ही गेले का प्रत्येकाला वाटतं मला नगरसेवक व्हायचंय, पण मात्र काम कोणी करत नाही. त्या मूलभूत प्रश्नांचं उत्तर कोणी देत नाही. जे निवडून दिलेले होते ते लोकंसुद्धा काहीच काम करत नाही. प्रशासक असल्यामुळे ते लोक काही उत्तर देत नाही. त्यामुळे शहरामध्ये प्रश्न मात्र तेच आहे. भले स्मार्ट सिटी बोलले जात असेल किंवा काही असेल तरी प्रश्न अजूनही खड्ड्यांचा प्रश्न अजूनही खड्डे आहेतच. अजूनही आपल्याला पाणी कपात आहे, कधी वीज कपात आहे, प्रश्न तेच आहेत. त्याच्यामुळे अपेक्षित हेच आहे की जे निवडून किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी हे मूलभूत प्रश्न त्यांनी निपटारा केला पाहिजे.
कुठलाही पक्ष न पाहता जो चांगला उमेदवार आहे त्याला निवडून आणायचं, कारण शेवटी पब्लिकलाच सोसायचं आहे, ते जे काय आहे ते पब्लिकलाच सोसायचं आहे. तर त्यांनी मेन जसं हे बोलले आपले वकील साहेब, काय Infrastructure झालं, रस्ता झालं, एवढा पाऊस सुद्धा असून सुद्धा पाणीचा वाटप काय बरोबर नाही आहे, त्याच्यावर थोडं लक्ष देणे, मग ऑटोमॅटिक आणि थोडं ट्रॅफिक सेन्स आलं पाहिजे लोकांना. त्यांनी आपला हक्क बरोबर बजावला पाहिजे, न जातपात पाहून ना पॉलिटिकल पार्टी पाहून, जो खरंच चांगला आहे त्याला निवडून आणायला पाहिजे.
नाशिकमधली वाढती सध्या वाहतूक कोंडी बघतोय आपण, त्याचं महत्त्वाचं जे कारण आहे ते अतिक्रमण. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय ते
हो, अतिक्रमण आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट थोडं झालंच पाहिजे. अतिक्रमण तर हंड्रेड पर्सेंट काढलंच पाहिजे, थोडा वेळ दिला पाहिजे लोकांना, कारण एवढ्या वर्षापासून ते अतिक्रमणात काम करताय, तर त्यांनाही थोडा वेळ द्या आणि त्यांना थोडा वेळ देऊन पण ते काढलंच पाहिजे आणि ते एकदम कडक कारवाई केलीच पाहिजे. ऑटोमॅटिक ट्रॅफिकला शिस्त लागून जाईल.
मी पुन्हा वकील साहेबांकडे जातो. खरं तर तुम्ही वकील आहात म्हणून हा प्रश्न मुद्दाम तुम्हाला विचारतोय, Nashik शहरातल्या गुन्हेगारी नेमकं काय म्हणाल?
गुन्हेगारी ही आत्ता उद्भवलेली प्रश्न नाही, गुन्हेगारी ही जुनीच होती. मात्र हे निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय द्वेषातून केले जात आहे असं मला वाटतं याच्यामध्ये, कारण ही गुन्हेगारी पोलिसांना माहीत नव्हती अशातला तर काही भाग नाही, पोलिसांना सर्वच माहीत होतं. आणि राहिला तुम्ही ट्रॅफिकचा प्रश्न जो आता उद्भवला, त्याच्यात ए सी पींनी नवीनच आत्ता धोरण घेतलं रिक्षा रिक्षावाल्यांवरती, त्याचं स्वागत आहे. खरोखर त्याची फार गरज होती, त्याच्याने कदाचित ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये फार उपयोग होईल त्याचा असं दिसतंय. आणि वकिलांवरही हल्ले होत आहे, ते याच्यावरून गुन्हेगारी किती वाढलेली आहे याच्यावर नक्कीच प्रशासनाने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
पोलीस आयुक्तांनी जी कारवाई नाशिकमध्ये सुरू केलेली होती, खरं तर रस्त्यावर उतरून पोलिसिंग त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. स्वतः पोलीस आयुक्तांनी काही ठिकाणी कारवाई स्वतः त्या ठिकाणी केलेल्या आहे. एकूण जर पाहिलं तर राजकीय वरदहस्त असल्यामुळे देखील कारवाई झाली, गुन्हे दाखल झाले आणि अशा संदर्भात तुम्ही पोलिसांची या कारवाईवर समाधान नाहीये?
मी त्यांचं जे काही कार्य त्यांनी केलं हे फार पूर्वी करायला पाहिजे होतं. आम्ही समाधानी आहोत, पण मात्र समाधानी केव्हा असू जेव्हा हे कंटिन्यू चालू राहील. आज सर्वसामान्यांना आनंद नक्की आहेच की बाबा की कारवाई होती आहे, पण मात्र ही कारवाई फार पूर्वी केली पाहिजे होती. ठीक आहे, स्वागत आहे आत्ता केलेली आहे, पण इथून पुढे पण ही गुन्हेगारी वाढू नये, कारण जे नवं युवा पिढी आहे ती ह्या या गोष्टींना आकर्षित होऊन चुकीच्या मार्गाला जाऊ नये आणि त्यांचं शिक्षण आणि करिअरकडे त्यांनी लक्ष द्यावं, या दृष्टीने पोलिसांनी ही कंटिन्युटी ठेवावी, हीच अपेक्षा पोलीस प्रशासनाकडून आहे.
नक्कीच माझ्यासोबत काही उद्योजक देखील आहेत. नाशिकमध्ये आपण अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी व्यवसाय करताय, नाशिकमध्ये काय तुम्हाला अपेक्षित आहे? येणाऱ्या निवडणुकांसाठी तुम्ही नेमकं कोणाकडे बघताय अपेक्षेने?
अपेक्षेने बघण्यासाठी जी काही सामान्य जनतेची जी काही गरज आहे, जे पायाभूत सुविधा, त्याच्यानंतर तुमचं बाकी डेव्हलपमेंट्स ज्या आहेत, ज्या जनतेसाठी फायदेकारक आहेत, त्या करणारी जी व्यक्ती आहे ती फक्त सत्तेमध्ये असावी, ही एक जनसामान्यांची साधारणतःची अपेक्षा आहे.
एकूण जर पाहिलं तर आगामी काळामधल्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीसाठी आता नाशिककर देखील सज्ज झालेले आहे आणि आगामी काळामधल्या ज्या निवडणुका आहेत त्या काम करणाऱ्यांना संधी देऊ असं या नाशिककरांनी एकूणच निर्धार केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन मयूर बारगेचा शुभम बोडके, ABP Majha, Nashik.